रताळ्या, तुमचं मथारं मराल झालं तरी तुम्ही वाटण्याचंच पाहिले की रे. सुधरा रे माझ. ठेव फोन.
काय झालं विठ्ठल शेठ, लय चिडले फोनवर?
अरे यायचं मथारं मरायला टेकलंय आणि यायला आताच वाटण्या करायच्यात म्हणा.
बरोबर सांगा, वावर किती येतील सगळं?
12.5 एकर रान आहे, मथाऱ्याचं 2.25 एकर, मथारीचं 1.5 एकर. आता मला सांग प्रत्येकाचा हिशेब किती आलं?
प्रत्येकाच्या हिशाल का? नाही माझे नाही नाही सांगता येणार.
अरे अशाने कवा पास होशील रे MPSC तू?
विठ्ठल शेठ, मग गणित विषय कच्चा होता त्यामुळे MPSC pass झालो नाही, पण आता टेन्शन नाही, कारण संतोष वट्टमवार सरांची गणिताची बॅच जॉईन करणार आहे. आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त संतोष वट्टमवार सरांचा अंकगणिताचा क्रॅश कोर्स फक्त 134 रुपयामध्ये मिळणार आहे. त्यामुळे लगेच चिन्मय अकॅडमी हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि गणिताचा हा क्रॅश कोर्स जॉईन करायचा. 13, 14, 15 एप्रिलला स्पेशल ऑफर आहे गणिताच्या बॅचवर संतोष वट्टमवार सरांच्या. आणि संतोष वट्टमवार सर म्हणल्यावर गणितासाठी पाहायचं काम नाही ना हो. गणिताचा सगळा जे काय मग लोड होता, टेन्शन होतं, सगळं जिकडं तिकडं होऊन जाणार. आणि तुमच्या ओळखीतले कोणी असतील ज्याचं गणित कच्चं आहे त्याला सांगा का कोणती जरी परीक्षा असली तरी संतोष वट्टमवार सरांची गणिताची बॅच जॉईन करा. 13, 14, 15 एप्रिलला स्पेशल ऑफर आहे त्या बॅचवर. स्क्रीनवर दिलेला QR code scan करून तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता.